विस्तारानं. दिव्यांचा सण दीपावली सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होतोय. आज नरक चतुर्दशीनिमित्त घरोघरी सुगंधी तेल आणि उटण्यानं अभ्यंगस्नान पार पडलं. अश्विन कृष्ण चतुर्दशी अर्थात नरक चतुर्दशीला श्रीकृष्णानं नरकासुराचा वध करून लोकांना त्याच्या त्रासातून मुक्त केलं. त्यानिमित्त नरक चतुर्दशीला किरीट फोडण्याची परंपरा आहे. दिवाळीनिमित्त ठिकठिकाणी पणत्या, रांगोळ्या आणि आकर्षक सजावट आणि रोषणाई दिसत असून मंदिरही सजली आहेत. विविध मंदिरं आणि शहरांमधल्या प्रमुख ठिकाणी जमून नागरिक एकमेकांना शुभेच्छा देत आहेत. यात तरुणाईचा उत्साह मोठ्या प्रमाणावर दिसून येतोय. सीमेवरील जवानांमध्येही दिवाळीचा मोठा उत्साह दिसून येत आहे.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
यासोबतच महाराष्ट्रात दिवाळीचा खास पैलू म्हणजे दिवाळी अंक आणि संगीतमय पहाट. आजही अनेक ठिकाणी सकाळी सांगीतिक मेजवान्यांचं आयोजन करण्यात आलं असून त्यासाठी रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिवाळीनिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. हा सण अंधकारावर प्रकाशाचा, अज्ञानावर ज्ञानाचा आणि अधर्मावर धर्माच्या विजयाचं प्रतीक आहे. देशाच्या विविध भागांमध्ये उत्साहानं साजरा केला जाणारा हा सण प्रेम आणि बंधुत्वाचा संदेश देतो. दीपावलीमध्ये एका दिव्यानं अनेक दिवे उजळून निघतात, त्याचप्रमाणे समाजातल्या गरीब वर्गाला मदत करून आपण त्यांच्या जीवनात आनंद आणू शकतो, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. तर दिवाळीचा सण साजरा करताना केवळ वैयक्तिक हितासाठी नव्हे तर संपूर्ण राष्ट्राच्या समृद्धीसाठी आपण नकारात्मकता आणि अधर्म टाळून धर्म आणि सकारात्मकतेचं पालन करावं, असं उपराष्ट्रपती यांनी म्हटलं आहे. प्रकाशाचा हा पवित्र सण प्रत्येकाच्या जीवनात सुखसमृद्धी सलोखा घेऊन यावं, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. एकशे चाळीस कोटी भारतीयांचे कठोर परिश्रम, सर्जनशीलता आणि नवोन्मेषाचा सन्मान करत हा उत्सव साजरा करूया, असं सांगत स्वदेशी उत्पादनं खरेदी करून सण साजरा करण्याचं आवाहनही पंतप्रधानांनी केलं आहे.
दिवाळी हा प्रकाशाचा, आनंदाचा आणि ऐक्याचा सण आहे. हा सण प्रत्येकाच्या जीवनात नव्या आशा, संधी आणि समाधानाचा प्रकाश घेऊन येवो अशा सदिच्छा व्यक्त करत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी राज्यातल्या जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यंदा राज्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे आणि पूरपरिस्थितीमुळे अनेक शेतकऱ्यांचं शेतीचं आणि पशुधनाचं नुकसान झालंय. या संकटकाळात आपले शेतकरी आणि पूरग्रस्त बांधवांच्या पाठीशी उभं राहणं, ठामपणे उभं राहणं ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. त्यांचं जीवन पुन्हा उजळवण्यासाठी सर्वांना एकदिलानी प्रयत्न करूया असं त्यांनी म्हटलं आहे.